समाजशास्त्र आणि समाज कल्याण अध्ययन. नमस्कार मित्रांनो, सोशल ॲडवायझरमध्ये मी आशिष हाडके आपलं स्वागत करतोय. सोशल ॲडवायझर हा जो एक विषय आहे तो आपण यूट्यूबच्या माध्यमातून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्ता ज्या परीक्षा येणार आहेत समाज कल्याण अधिकारी गट ब आणि बहुजन कल्याण अधिकारी गट ब, ह्या परीक्षा ज्या महाराष्ट्र शासनाद्वारे घेतल्या जाणार आहे सरळ सेवेच्या माध्यमातून अठरा ऑगस्टला त्याची डेट आलेली आहे. त्याच्यामुळे सोशल ॲडवायझरच्या माध्यमातून काही दिवसांपासून मी हे व्हिडिओज अपलोड करतोय की विद्यार्थी अपडेट आणि अपग्रेड राहणं आवश्यक आहे. आणि आपला महत्त्वपूर्ण विषय आहे समाजशास्त्र, सामाजिक न्याय, समाज कल्याण आणि सामाजिक अध्ययन, म्हणजे समाज आणि व्यक्ती यांच्याशी परस्पर संबंधामुळे आता त्याच्यामध्ये चार पाच टप्पे आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. सामाजिक कार्य किंवा समाज कल्याण आणि अर्थशास्त्र, ज्याच्यामध्ये समूह, व्यक्ती आणि सामाजिक गोष्टींचा सारासार विचार आणि परीक्षेच्या दृष्टीने जे आवश्यक प्रश्न उत्तर त्याचं स्पष्टीकरण आपण इथे दिलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा अर्थशास्त्र झालं, दुसरा महत्त्वाचा भाग आपण घेतोय त्याच्यामध्ये मानसशास्त्र. कारण आपण जर परीक्षेचा सिलेबस बघितला तर मार्किंग हा विषय समाजकार्य अध्ययनाशी सगळ्यात जास्त मार्किंगचा आहे, म्हणजे पर्सेंटेज वाईज जर बघितलं तर. त्याच्यामुळे हा अभ्यास आणि या सर्व गोष्टी समाजशास्त्रज्ञ, मानसशास्त्रज्ञ, त्याच्याशी रिलेटेड त्याच्याशी रिलेटेड अर्थशास्त्रज्ञ यांनी दिलेले जे सिद्धांत आहेत याच्यावर सुद्धा अभ्यास करणं आणि त्याचं विश्लेषणात्मक स्पष्टीकरणात्मक स्वरूप तुमच्यापुढे ठेवणं हे मी थोडंसं इथे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आज आपण ही गोष्ट मोठ्या अगदी हा एक महत्त्वपूर्ण उद्देश, ऑब्जेक्टिव्ह लक्षात घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे की समाजकार्याचे जे टप्पे आहेत ते अगदी सिस्टमॅटिक, जसं मी सांगितलं अर्थशास्त्र, समाज कल्याणशी संबंधित, मानसशास्त्र, तसंच तिसरं महत्त्वाचं आहे प्रशासन, समाजकार्य आणि रिलेटेड प्रशासन, म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये किंवा पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये समाजकार्य किती इन्व्हॉल्ड आहे आणि त्यामधून प्रश्न येऊ शकतात का. कारण तुम्ही जेव्हा अधिकारी बनताय, समाज कल्याण अधिकारी किंवा बहुजन कल्याण अधिकारी, तर तुम्हाला पब्लिकशी काम येणार आहे. त्याच्यामुळे ते प्रशासन, त्यांचं मानसशास्त्र, त्याचं अर्थशास्त्र या गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत लक्षात ठेवण्यासाठी. आणि म्हणूनच हे जे व्हिडिओज आहेत या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, त्याला तुम्ही नक्की स्टडी करा आणि हे आपण जे तुमच्यापर्यंत पोहोचतोय त्याला व्हेरीफाय पण करा. कारण आत्ता आपण हा माहितीचा जो भाग आहे तो गुगल किंवा सर्च इंजिन्समधून घेतोय, पुस्तकांमधून घेतोय. माझं वाचन जे आहे, माझा अनुभव जो आहे, माझं जे क्वालिफिकेशन आहे ते मी पूर्ण इथे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय या अध्ययनाच्या माध्यमातून, परीक्षेच्या तयारीच्या माध्यमातून. परंतु at the same time updated जे इयर्स आहेत, वर्ष, जसं मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं, तर ते सुद्धा आत्ता एकदा तपासून बघा. आत्ताचे जे कायदे आहेत समाज कार्याशी रिलेटेड, लीगल ॲस्पेक्ट जे आहेत किंवा सामाजिक न्यायाचे जे काही कायदे आहेत, आर टी आय आहे, आर टी ई समाजकार्याशी रिलेटेड, किंवा ज्या समित्या स्थापन करतो गव्हर्नमेंटच्याद्वारे, सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट, योजना, अभियान, कार्यक्रम, उपक्रम, हे व्हेरीफाय करून घ्या. तुमच्या बेसिकली चूक किंवा त्रुट्या कुठे असतात ते सुद्धा मी थोडंसं या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर यासाठीच आलो आहे की त्रुट्या कुठे येतात, वर्ष, डेट्स, एखाद्या शास्त्रज्ञाचं प्रॉपर नाव किंवा एकाच शास्त्रज्ञांनी वेगवेगळे सिद्धांत दिलेले जर आहेत. आता मनोविश्लेषणात्मक सिद्धांत, मनोसामाजिक सिद्धांत, वर्तनवादी सिद्धांत, मग याच्यामध्ये हे जे शास्त्रज्ञ या सगळं सर्व सिद्धांताचे काही जनक आहेत त्यातले, हे जे रिलेटेड आहे यांच्यावर आपल्याला थोडंसं फोकस करावं लागेल. ते शब्द किंवा तो भाग कुठे डिस्टर्ब होणार नाही किंवा त्याच्यात त्रुट्या राहणार नाही. तर आमच्या सांग सांगण्यामध्ये किंवा आपण जे व्हिडिओज अपलोड करतो त्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक किंवा काही थोड्या चुका त्रुट्या असू शकतात, I agree, पण तो तुम्ही व्हेरीफाय करायचे, ते एकदा पडताळून पाहायचे आणि नंतर मग त्यामुळे काय होईल की माझं ऐकल्यानंतर आणखी तुम्ही इतर जे अध्ययन करून घेणारे किंवा क्लासेसच्या माध्यमातून आहे त्यांच्याकडनं व्हेरीफाय करा. जसं आपण सेकंड ओपिनियन घेत असतो. अभ्यास हा परिपूर्ण जर करायचा असेल तर त्याची क्रिटिकलिटी आणि डिफिकल्टीच्या डीपमध्ये, ग्रॅव्हिटी आणि इंटेन्सिटीमध्ये जाणं आवश्यक आहे मला असं वाटतं. सिम्प्लिफाय पद्धतीने जर आपण केलं, अरे मला कळलं, मला लक्षात आलं, तर तो अभ्यास अर्धवट आहे असं एकंदरीत वाटतं. त्याच्यामुळे हा अभ्यास अगदी परिपूर्ण करायसाठी माझ्या व्हिडिओसोबत इतरही रेफरन्सेस तुम्ही घ्या, पुस्तकं वाचा. समाजकार्य हा विषय तसा सोपा आहे, व्यापकता, त्याची वैशिष्ट्ये, त्याची संकल्पना थोडीशी अगदी ब्रॉड आणि मॅच्युअर्ड लेवलला तुम्ही जाणून जर घेतली तर मला असं वाटतं परीक्षेच्या दृष्टीने पाठांतरापेक्षा समजून घेणं, अंडरस्टँडिंग जास्त महत्त्वाचं ठरू शकते. त्यामुळे सोशल ॲडवायझरच्या माध्यमातून जुळून राहा आणि काही क्युरीज असली, काही क्वेश्चन असले तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता किंवा मला कॉल करू शकता. पुन्हा भेटू पुढल्या सेशनमध्ये. पुढलं आपलं सेशन जे आहे भाग सहा आणि सातमध्ये आपण शास्त्रज्ञांवर काम करतो की मानसशास्त्रज्ञ आणि समाजशास्त्रज्ञ यांच्याद्वारे दिलेले सिद्धांत कोणकोणते आहेत ते पण तुम्ही नक्की लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. शुभेच्छा आहेत तुमच्या परीक्षेसाठी, कारण आत्ता जर बघितलं तर एक महिना काही दिवसच राहिलेले आहेत, त्यामुळे अभ्यासावर लक्ष केंद्रित करा आणि अभ्यास हा समजून उमजून करा, एवढंच मी सांगू इच्छितो. खूप खूप धन्यवाद. मी आशिष हाडके सोशल ॲडवायझरच्या माध्यमातून आपल्याशी जुळून राहणार आहे. धन्यवाद, नमस्कार.